Devsthan Devsthan जे Patgaon, जे सह्याद्री जे Patgaon म्हणून जे गाव आहे तिथं मधाचं गाव म्हणून आज सेंट्रल गव्हर्नमेंटनं त्याला घोषित आहे. तर अशा मधाच्या गावाचा इतिहास असा आहे की इथं म्हणजे मधमाशांचं हे केलं जातं. तर आता हे बघा इथं पर्यटन विभागानं पण त्याला इथं बोर्ड लावलेला आहे पर्यटन विभागानं. तर अशा पद्धतीने हे मधमाशा इकडं आता करतायत, त्याचा आवाज तुम्हाला ऐकू येईल. तर असं अशा असं हे जे काही मधाचं गाव आहे, ह्या मधाच्या गावामध्ये आज आपण जिथं प जे जुनं स्वयंभू महादेवाचं जे SwayambhuMandir आहे, त्या स्वयंभू मंदिरात एक गर्द राई आहे. राई जी असते जी वनराई असते, अशा वनराईत महादेव प्रस्थापित झालेले आहेत आणि आज आपण त्यांचं दर्शन घ्यायचं आहे आणि त्याचं लाईव्ह दर्शन आज आम्ही तो आपल्याला ते करायचं आहे, म्हणून आपण हा व्हिडिओ करायला लागलो आहे. तर अशा पद्धतीनं नेमकं ते महादेवाचं मंदिर आहे कसं आणि आपल्याला आतमध्ये कसं जायचं आहे आणि त्यांचं दर्शन आज सोमवारी आज आपण घ्यायचं आहे, याच्यासाठी आज आपण हा जो व्हिडिओ लाईव्ह करायला लागलो आहे. तर स चला आपण आता महादेवाचं दर्शन घेण्यासाठी इथून आपण बाहेर पडू. हे आमचे मित्र आहेत सुनील आणि आमचा कॅमे कॅमेरामॅन आमचे मामा मधु कदम आहेत. तर त्यांची पण त्यांना पण मी तुम्हाला दाखवतो. तर अशा पद्धतीने आपण आता इथून महादेवाच्या दर्शनाला जायचं आहे. चला तर मग आपण महादेवाचं दर्शन घेऊ. हे आमचे मामा आहेत जे अगदी शेतकरी आहेत आणि शेतीसाठीच आता ते शेताच्या कामाला निघाले होते. त्यांना मी थांबवलं आणि म्हटलं की जरा थांबा, एक पाच मिनटं आपल्याला इथं बोलून आम्ही महादेव म्हणजे जे स्वयंभू दर्शन आहे ते स्वयंभू दर्शन घेण्यासाठी स्वयंभूंचं आता निघणार आहे. तर आता आपण इथून पुढचा प्रवास गाडीवर करायचा आहे. चला तर मग चला तुम्ही जावा शेताकडं.
धन्यवाद साहेब.
चला, ओके, धन्यवाद. हे इथे एक छोटं आतमध्ये जाताना एक मंदिर आहे, इथं त्याची पूजा वगैरे आता केलेली दिसते बघा. तर आता आपण आपली ईव्ही घ्यायची आहे आणि ईव्हीवरून आपण आता निघालेलो आहे. तर अशा ह्या गर्द वनराईत हे मंदिर आहे, महादेव मंदिर. आणि या महादेव मंदिराचं खूप पुरातन मंदिर असल्यामुळे आणि जागृत Devsthan असल्यामुळे इथं दरवर्षी यात्रा होते. आणि ही जी यात्रा कशी होते यासाठी पण आपण एकदा ही यात्रा पाहायची आहे. तर असं हे महादेव मंदिर अगदी एकदा तुम्ही याला भेट द्या. हा व्हिडिओ जर तुम्ही पाहत असाल तर कुठून कुठून पाहताय हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. तर आज मी या महादेव मंदिराच्या दर्शनासाठी आलेलो आहे. तर आता आपल्याला इथंच गाडी लावायची आहे.
SwayambhuMandir. तर इथं नो पार्किंगचा बोर्ड लावला आहे. नो पार्किंगच्या जिथं आपण गाडी लावलेली आहे, ज्यावेळी कार्यक्रम असतो त्यावेळी पार्किंग इकडे केलं जातं, गर्दी होऊ नये म्हणून. तर आता ही ही जी वनराई आहे बघा, ही जी वनराई अगदी अशी झाडं तिन्ही बाजूला चारी बाजूनं आहेत बघा. अशी जी वनराई जी झाडं असतात ती एक बायोडायव्हर्सिटीचं एक उत्तम नमुना किंवा उत्तम आपल्याला बायोडायव्हर्सिटी कशी असते किंवा बायोडायव्हर्सिटीचं एक उत्तम उदाहरण त्याला मानलं जाईल. म्हणजे एक उत्तम उदाहरण म्हणून त्याच्याकडे आपण पाहतो. तर अशी गर्द झाडी उंच वाढलेली झाडं आहेत आणि ह्या झाडांना प्रकाश घेण्यासाठी, प्रकाश संश्लेषण करण्यासाठी ही झाडं उंचवर जात आहेत. किती उंच झाडं वनराईत जातात बघा. अशावेळी हे जे माडाचं झाड आहे, हे जो माड आहे या माडाचं झाड इतर वेळी एवढी त्याची उंची नसते, तर याची उंची किती आहे बघा. तर असा हा एकदम शांत जी राई आहे या राईमध्ये महादेव प्रस्थापित झालेले आहेत आणि SwayambhuMandir आणि त्यांचं दर्शन घेण्यासाठी आपण आज आलोय. तर अशा ह्या पायऱ्या आणि भक्तांना बसण्यासाठी अशी साईडला बाजूला हे केलेले आहेत बसण्यासाठी. तर आता आपण ह्या पुरातन महादेव मंदिराचा जो वारसा आहे, अगदी जुनं बऱ्याच वर्षापासून आम्ही लहान असल्यापासून हे ऐकत आलेलो आहे की हे महादेव मंदिर अगदी पुरातन आहे आणि इथं भक्त येतात, आपल्या मनोकामना इच्छा घेऊन येतात आणि त्या इच्छा मनोकामना त्यांच्या पूर्ण होतात. असे हे मधाचं गाव Patgaon आणि Patgaon मध्ये असणारं SwayambhuMandir आपण पाहतोय. आता ह्या मंदिराचं बांधकाम चालू आहे, पाहायला मिळेल याचं जीर्णोद्धार किंवा रिनोव्हेशन चालू आहे बघा. तर इथे ही पाण्याची टाकी ठेवलेली आहे. अशा पद्धतीने आता याचं पुढच्या वेळी ज्यावेळी याचं बांधकाम पूर्ण होईल त्यावेळी आपण या मंदिराला पुन्हा भेट द्यायची आहे. कशा नवीन स्वरूपात हे मंदिर पाहायला मिळते. आणि जर हे श्री SwayambhuMandir, ही गर्द झाडी आणि या गर्द झाडीत अगदी गारवा आहे. उन्हाचा दुपारी बा मनाला शांती मिळते आणि असं हे महादेव मंदिर. आणि आपण आता घंटानाद करून मनाची एकाग्रता करून आपण काय करायचं आहे, महादेवाचं घ्यायचं आहे. खूप सुं-, छान मन प्रसन्न करणारा आवाज, मंदिर जे आहे या मंदिरासाठी ज्यांनी ज्यांनी काही कामं केलेली आहेत अशा लोकांनी मदत अशा लोकांनी तर असं हे महादेव मंदिर. तर आपण आता महादेवांचं दर्शन घ्यायचं आहे. जय भोलेनाथ. मना मागून पूर्ती व्हावी याच्यासाठी मना मागून पूर्ती व्हावी याच्यासाठी यांचा आशीर्वाद घेऊन आपण आता इकडनं घरी परतायचं आहे. तर हे जर महादेव मंदिर तुम्हाला जर आवडलं असेल किंवा तुम्हाला इकडे यायचं असेल तर Patgaon गाव, Patgaon गावात आहे, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर आणि राज्य महाराष्ट्र. असं हे मंदिर जे जिथं लाखो भाविक दरवर्षी येतात. तर इथे हे अजून इकडे ह्या मूर्त्या आहेत, अगदी जुन्या पांडवकालीन मूर्त्या आहेत बघा, जुन्या पुरातन मूर्त्या, त्यांची देखील पूजा केलेली आहे. एकदा ह्या मंदिराला अवश्य भेट द्या. चला तर मग पुन्हा एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन आपण जे आपलं मौनी महाराजांचा मठ आहे, जिथं मौनी महाराजांनी जिवंत समाधी घेतलेली आहे आणि भद्रकाली मंदिर, अशा मंदिरांना आपण पुढच्या सोमवारी भेट देणार आहे. तोपर्यंत कनेक्टेड राहा सह्याद्री डिस्कवरी ब्लॉगशी. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.